चिंट्याचे बाबा, राजा रस करून राहिला काय? मी तर तुम्हाला बोलली होती. आई, मीच सांगितलं राजाजीले आंब्याचा रस करायसाठी. येते की नाही येत म्हटलं, करून पा. पण केला राजाजीने आंब्याचा रस. राजा दादा एकदम मी वाटी आणतो आता, मला वाटीभर रस प्यायला दे पहिले तू. राजा एवढा गुंग झाला काय रस करेन? आम्ही एवढं जण बोलून राहिलो तरी तुला ऐकून येऊन राहिलं. आई, तू सांगितलं ना लवकर लवकर कामं झाली पाहिजेत, येऊन राहिले सगळेजण. हो राजा, बरोबर आहे तुझं. सविता चल बरं, पुष्पाचं काम झालं काय पाहू आपण? हो हो, चला चला आई. पाहिजा राजाजी, सगळेजण खुश झाले पाहिजेत बरं तुमच्या हातचा आंब्याचा रस खाऊन. सगळेजण असे कोण म्हणून राहिले, काही समजून नाही राहिलं. बाबा काय झालं, सगळेजण असं कोण बोलून राहिले? सांगतो राजा, आज लोक कधी केला होता काय तू रस? सांग सांग, कधीतरी केला होता काय? आता करून राहिला म्हणून सगळे नवल येऊन राहिली. चिंत्याचे बाबा इकडे या तुम्ही. कर कर राजा कर, लय मोठे आंबे राहिले अजून, कर, आलोच मी. सविता तू काय समजली म्हणा, राणी येते म्हणून मी आंब्याचा रस करून राहिलो, पैसे खर्च करून आंबे आणले, तुला काय माहित आहे एवढं? राणी आली नाही अजून. चल राणीला फोन करून विचारून पाहतो निघाली नाही काय अजून. हॅलो हॅलो राणी, निघाली नाही का राणी अजून? हो हो राजा, बस 2 मिनिटात निघतोस. ठीक आहे, ठेव ठेव. जमला आता, राणी निघूनच राहिली. बस राणी येईपर्यंत आंब्याचा रस तयार. जमलं. बबली ताई उद्या येतो म्हणे भेटासाठी मले, आज नाही आली चांगलं झालं. आज मले राजाच्या घरी जायला बरं झालं. आई येते का काय मी? आई?
राणी काय झालं?
आई, शांता काकूचा फोन आला आता, राणी निघाली नाही काय? आई तू नाही चालत?
नाही नाही राणी, मी नाही येत, मला थोडी म्हटलं काही. जा ना तू, रिंकू आहे, लय जण आतमध्ये जेवण करायला, जाय राणी तू.
ठीक आहे, निघतो मग मी.
राणी संग बोलणंही झालं, विचारलंही नाही कसं आहे काय आहे, जवळ बा काय म्हणतात. जाऊ दे आता, जेवण करून आल्यावर आता आहेच म्हणते 8 दिवस.
बबली झाली काय बबली तयारी? काय माहित बबली येते की नाही येत, बंटी कल्ला करेन. कुठं गेली बबली?
आई कुठं चालली तू?
बंटी सांगितलं का तुला बबलीनं? मी शांता काकूच्या घरी चालली, बबलीला बोलावलं शांता काकूनं.
आई, काही गरज आहे का जायची? मोठी हुशार आहेस तू. स्वतः चालली तर चालली, माझ्या बायकोला बी घेऊन चालली. जाणे लागत आई, तू जाशील तर जाय, बबलीला अजिबात नाही न्या लागत.
काय म्हटलं बंटी? मले म्हणता जाऊ नको, काऊन नाही जाऊ मी?
बबली, अजिबात जायचं नाही तुले शांता काकूच्या घरी. माहीत नाही का तुला काऊन नाही जा लागत तर? डबल डबल सांगायला लावतो काय?
बंटी, तुमची दुश्मनी मी भोगू काय? आणि लेकरं आहेत ट्युशनले, पैसे भेटतात म्हणून कामापुरतं बोल म्हणता, आणि एखाद्या दिवशी घरी बोलावलं तर जाऊ नको म्हणता. वा वा वा, लय हुशार आहे तुम्ही. बंटी, येऊ दे ना बंटी, झालं गेलं पार पडलं आता.
आई, तू जाशील जाय, बबलीला अजिबात नेऊ नको तू.
बंटी, अशी जबरदस्ती अजिबात चालणार नाही मायावर.
बबली, आता सांगितलं मी, डबल सांगणार नाही. जा लागत नाही म्हणजे जा लागत नाही.
बबली, राहू दे, विनाकारण तमाशे करू नको घरांदी. नाही म्हणते ना तू, राहू दे जायचं. आई, तुमचा पोरगा नाही म्हणते आणि माझी इच्छा असली जायची तर मग सांगा सांगा तुम्ही सांगा. त्याच्या म्हटल्याने मी येऊ नाही का मग? राहू दे बबली, मी बी जात नाही. कोणीच जाऊ नका, वादावादी करू नका. आई, तुम्हाला किती वेळा म्हटलं मी त्याच्या म्हटलं ना ऐकू नका म्हणून, पण तुम्ही ऐकसान पोराच्याच म्हटल्यानं. बबली बबली.
आई कुठे गेली आई? चला ना. मनीषा, कोणाला म्हणून राहिली चला ना? संदीप, आईले म्हटलं ना मी, तुम्ही पण चला म्हटलं. आई होत्या ना किचनमध्ये, आईने सांगितलं मला मी येत नाही म्हणून. आई गेली बाहेर. चल मनीषा, झाली का तयारी? हो संदीप, चला.
खुशी तर होऊन राहिली राजाच्या घरी जायची, पण एका ऐकून धडधड बी जीव करून राहिला, काही होईन काय म्हणून. राजाची बायको काही म्हणीन काय? नाही नाही, आता तर माझं लग्न झालं, आता तिला म्हणायचा काही अधिकार नाही राहिला. राणी शांताबाईच्याच घरी चालली वाटते. राणी राणी, सविता काकू तुम्ही नाही गेल्या का शांता काकूच्या घरी? की तुम्ही आता येऊन राहिल्या? चला ना मग माझ्यासोबतच चला, नाहीतर मी एकटीच आहे. पाय ना राणी, किती कामात पडतो मी शांताबाईच्या. शांताबाईनं मला जरासच नाही म्हटलं चल म्हणून, की माझ्या घरी आंब्याचा रस आहे, जेवण करायला येतो. तुमची इच्छा असेल सविता काकू, चला माझ्यासोबत. अजून म्हणीन ना बिना मानानं आली. नाही राणी, मला लई इज्जत आहे, बिना मानानं नाही येणार मी. शांताबाईले म्हणा तुले मला बोलवायला याच लागेल घरी. चला मग सविता काकू, येतो मी.
शांताबाई असे भांडणं लावून त्या घरांदी तू बी म्हणशील सविताने बरं नाही केलं. शांताबाई त्याला अपमान केला माय, मला आंब्याच्या रसाने न बोलावून. थांब म्हणा, नाही त्या घरी त्या आंब्याच्या रसांदी चटणी टाकून देईन ना, या नावाची सविता नको म्हणून.
चल सविता वाट पाहत असेल माई, मनीषा बी आली असेल, म्हणे आईनं किती उशीर केला.
अरे मावशीबाई आहेत का काका घरी?
नाही बापा, काका तर कामावर जायला. काय म्हणत होता गोपाल?
नाही नाही, लय अर्जंट काम होतं, राहू द्या आता संध्याकाळी येईन. सांग जा गोपाल आलता म्हणून.
गोपालची कोणतं काम होतं? चल सविता वाट पाहिन, आई आली नाही, आई आली नाही.
शकुनाबाई कुठे गेली शकुनाबाई?
सविताबाई चालली ना मी आता जेवण करायला आंब्याचा रस माझ्या भावाच्या घरी निघूनच आहे आम्ही सगळेजण आता. हो सविताबाई, मी आता ऐकलं की मोठा कार्यक्रम आहे शांतीच्या घरी आंब्याच्या रसाचा, मैत्रिणीला बी बोलावलं म्हणते, मग तुला तर बोलावलंच असेल.
हा हा, वा वा, पहिला नंबर तर मायाच आहे. शकुनाबाई चल ना मग.
चल चल.
आता कसं शकुनाबाई, मैत्रिणीनं म्हटलं मान द्यास लागते. आता तू सोबती आहेस मले, तुझ्यासोबत येतो मी.
अरे सुलोचना, मी चालली सवितासोबत, तू ये मग पप्पू सोबत.
ठीक आहे आई, येतो येतो.
लय मोठं मन केलं बाई शांतीनं, एवढं मोठं जणाला बोलावलं आणि ते बी आंब्याच्या रसाले.
हो ना शकुनाबाई, काही नाही, मी तर म्हणतो काहीतरी प्लॅनिंगच असेल शांताबाईची, म्हणून तर सगळं जण जमा करून राहिली बाई.
पप्पू चला ना, झाली नाही का तयारी? तुम्ही तर मस्त बसले.
वहिनी तुम्हाला माहित आहे ना, आपल्याला सांगायला शांताराम मामा आलते आणि शांताराम मामाला त्या घरांनी काहीच व्हॅल्यू नाही आहे. आणि नाही जर बोलावलं असेल आपल्याला तर मग वहिनी आपलीच पानसट होऊन जाईल. नाही नाही वहिनी, मी तर नाही येणार बा.
पप्पू कशा गोष्टी करू राहिले तुम्ही? मनीष येते तिथंच आहे, सर्व आंब्याचा रसाचा कार्यक्रम आहे ना, चला ना. पा तुमची हिंमत नाही होत ना मनीषासमोर जायची? आज पा पप्पू कशी हिंमत करतो मी तुमची मनीषाच्या समोर जायसाठी. चला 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 लवकर चला.
वहिनी खरंच मनीषा येते काय? आईनं तर सांगितलंही नाही.
तुमची आई काय सांगते तुम्हाला, चला मज्जा आहे मस्त.
मग चला चला वहिनी, मी तर पहिले येतो मनीषा असेल तर.
पप्पू तिथे गेल्यावर मजाच मजा आहे सगळी. सुलोचना कुठे गेली सुलोचना? सगळं घरात आलात पाहून राहिलो, कोणीच नाही घरात. आई नाही नाही, आई म्हणते ते बरोबर आहे, सुलोचनावर बंदी घालाच लागेल. उठली सुटली निघाली, उठली सुटली निघाली, नवऱ्याची तर काळजी नाही इले काहीच. इकडे तर पाहिलं सुलोचना. शंकर काय झालं तुम्हाला? सुलोचना सुलोचना करून राहिले, साडी घालून राहिली ना मी, काय म्हणता तुम्ही? तुला आता चावलं का त्या कानानं? किती वेळ आवाज देऊन राहिलो मी.
ताट वाढलं मला तू, झाला नाही का स्वयंपाक? शंकर, तुम्हाला सांगितलं नाही का मी फोनवर शांता मामीच्या घरी जाते म्हणून आंब्याच्या रसाले? तुमच्याकडे डबा घेऊन येईन मी. चाललो ना आता, पप्पू गेले वाटते, आईसोबत चालली मी. सुलोचना, मग दोन पोळ्या टाकून देते, मी चाललो मग वावरांदी. तू दिवसभर चाललीच आहे ना मग शांताराम मामाच्या घरी. शंकर, नाश्ता करून घे ना आजच्या दिवस, मग मी तिकडून डबा आणतो तुमच्यासाठी. जा, काही नाराज नका हो. आई वाट पाहून राहिल्या माई, कधी पाहिजे तर हा बहाणा तो बहाणा करत राहते.
वहिनी काय झालं?
काही नाही पप्पू, चला चला मस्त शांताराम मामाच्या घरी. रिंकू, केलीस नाही का तयारी अजून तू? तिकडे सर्वजण वाट पाहत असेल ना आपली.
मनीष, आईले समजलं नाही काय रिंकूला एखादा फोन करू दे म्हणून? मी अजिबात येणार नाही आता, तुम्ही जासान तर जा. असं नाही की माझ्याजवळ फोन नसेल म्हणून. आईचं काम होतं, दादाचं काम होतं, वहिनीचं होतं, नाही तर घरापर्यंत बोलायला यावं होतं बाबांना. मला फोन आल्याशिवाय मी येत नाही.
रिंकू, मी सांगितलं ना आईले, मी सांगतो रिंकूले म्हणून. माझ्यावर विश्वास नाही का ते?
तसं नाही आहे, पण आईने एक फोन नव्हतं करायचा का मला? मनीष जा तुम्ही, सांगून द्या महिना आली नाही रिंकू, रिंकूला फोन कोण नाही केला, जा तुम्ही.
नको येऊ, आपल्याला आमंत्रण भेटलं बा, आपण तर चाललो आंब्याचा रस जेवण करायला सासूच्या घरी.
एकदा बिना मानानं गेली मी, तशीच पाहिजे मग भाऊ भाऊजाई. वहिनी एखादा फोन नाही केला रिंकूताई या म्हणून. पहिला आंब्याचा रस आहे ना, मान दिल्याशिवाय म्हणा येत नाही मी तुमच्या घरी. पाहिलं मी तुमचे गुण कसे आहेत तर. मनीष, तुम्हाला काही माहित नाही मी काय काय भोगलं तर. आता मी मान दिला तर जाईन, नाही दिला तर नाही जाणार.
रिंकू, बाळ लावून राहिलं रिंकू, बाळाला घे.
हा हा आली आली. रिंकू बी म्हणा स्वाभिमानी आहे बरं आई, बिना मानानं कधीच येणार नाही तुझ्या घरी आता.
मनीषा, मला शांताबाईचा लय राग आला मनीषा. आता मै सून नाराज नाही हा म्हणून मी काही बोलली नाही मनीषा. बाहेरच्या दारात बसून राहिली होती, पण शांताबाईनं मला नाही बोलावलं, सर्वेले बोलावलं. मी काय लय खात होती. एखादी म्हणते की मनीषा त्या सासूला घेऊन येतो, वाटल्यास दोन पोळ्या मी घरून घेऊन गेली असती, शांताबाईच्या घरी नसते आता. माय बाई, का हो सुषमा, काय झालं सुषमा, गेली नाही का तू शांताबाईच्या घरी?
गंगूबाई, नाही ना, मी गेलीच नाही. तू?
मला बोलावलंच नाही बाई, काय खोटी सांगू मी. मै सून मै पोरगा गेले बोलावलं, त्या गेले.
गंगूबाई, मले बोलावलं होतं, माझ्या सुनीले बोलावलं, पण मा पोरगा म्हणते काही जाऊ नको. सुनीले म्हणते, त्याने म्हटलं बापा मी बी जात नाही, मग राहू दे.
चल ना, चल बाहेर बसू सुषमा, चल बाहेर बसू.
अरे बापरे, थकलो मी. किती मोठा आंब्याचा रस केला. बरं झालं जास्तीचे आंबे आणून ठेवले. आई म्हणा, आई अजून लागले तर आंबे आहेतच आपल्या घरी, किती का जण येऊ दे. राणी नाही आली अजून. चल राणीला फोन करतो. जाऊ दे, आता काही फोन लावत नाही. राणी म्हणत येऊन राहिली, अजून हाती गती सापडलं नसती फजिती. चल आता सविता समोर जरा गोड गोड बोलतो. सविता, काय करायली सविता? राजाजी, काय झालं? कोण आवाज देऊन राहिले सविता सविता? झालं का आंब्याचा रस करणं? सविता, पाहून घे किती चांगला नवरा आहो मी. त्यावरचं काम मी केलं सविता, पाहिलं ना, कामात मदत करतो ना मी ते. हा राजाजी, बरोबर आहे तुमचं. आता मस्त गरम गरम भजे काढणं चालू आहे. आले सर्वजण तुमचे जवळचे नातेवाईक? हो हो, थांब मी फोन करून बोलून घेतो. नसते ना आले तर. रिंकू नाही आली अजून? राणीला आवडतात ना गरम गरम भजे. थांब थांब सविता, सांग बरं, काही लाज शरम काहीच वाटत नाही. निर्लज्ज व्हायलात बाई आजकालचे नवरे, खरोखर लयच निर्लज्ज व्हायलात. बायकोची कदर नाही. थांब म्हणते, थांब बरं पाहतो कोणाला आणते माणूस तर. चल माय बाई, लेकरं निरा देवारच खेळून राहिले. पुष्पा काकूला हातभार लावू लागतो स्वयंपाक खोलीन दे. सविता, आई आली नाही का सगळेजण? ती आई, रिंकू, मनीषा, संदीप कोणीच नाही दिसून राहिलं. आई येतील ना, घरचं अटपूनच लागते की नाही आई? चला मंडळी, सगळेजण पाहुणे येतील, काही सुचणार नाही मग. आजचा प्रश्न विचारतो मी, रिंकू आंब्याच्या रसाला येणार की नाही? रिंकू ही कशी पोरगी आहे? लवकर लवकर कमेंट करा, बक्षिसा जिंकण्यासाठी तयार व्हा. त्याचा आवाज येऊन राहिला. आली वाटते मंडळी सगळी. तुम्ही पण या बरं आंब्याचा रस जेवण करायला, मज्जाच मज्जा आहे. सविता, पाय द्यायला पाणी दे बरं सगळे. ते पाय चाबरूचा आवाज येऊन राहिला. अरे जवळ बा, रिंकू नाही आली? आई ते पाय धुत होतो ना पहिले, घरात आल्यावर बोला मग. चला दादा पाय धुवायले. शांताबाई, तुला वाटलं असेल सविताला आपण बोलावलो नाही, पण शकुनाबाईने मला आणलं बरं जबरदस्ती ना. चल शांताबाई, स्वयंपाक खोलीन दे, चल स्वयंपाक खोलीन दे, ताटं वाढले मी सगळे येले. चला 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 पाहुणे हो सर्वजण. सविता, आपण तर हॉलमध्ये सगळं अरेंजमेंट केली, स्वयंपाक खोलीत कोण केलं? आई मी पाहून येतो. चला सर्वजण जेवण करायसाठी. अरे बापरे, काहीतरी झालं वाटते. आई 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 लवकर लवकर ये. आई लवकर, मेली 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 ग मेली.